नमस्कार मित्रांनो, आपल्याला हँगिंग झुला लावायचा आहे कपडे सुकवण्याचा. तर आज बघूया आपण कशा प्रकारे झुला लावला जातो. बघा, ॲल्युमिनियमचा आहे, चार पायपांचा, हे दोरी, त्याचं हँगिंग करायचं सॉकेट. हे बघा, त्याची पुली आहे चार, जे आता आपण लावूया. हे बघा, माप घेतले परफेक्ट, एक स्क्रू मारून आता त्याचे माप घेतले आपण, व्यवस्थित सरळ रेषेमध्ये लागलं पाहिजे. ठीक आहे, तर आपण आता त्याला व्यवस्थित पॅक करून घेऊ एक साईडचा. हे बघा, स्क्रूने त्याला व्यवस्थित टाईट करून घेऊ, जेणेकरून हलायला नको. पाईप स्क्रू असतात ते व्यवस्थित टाईट करायचे, जास्त टाईट नाही करायचे, जेणेकरून तुटायला नको. ठीक आहे, हे बघा, आपण दोरी पण आता त्याच्यातनं टाकून घेऊ दोरी पुलीमधनं. हे बघा, दोन साईड, एक साईडची पुली असते सिंगल आणि ज्या साईडला आपण दोरी लावतो त्या साईडला डबलची पुली असते. एक सरळ दुसऱ्या पुलीला जाते आणि एक दुसरी दोरी असते ते खाली पाईपाला टच होते. हे बघा, आता आपण सर्व दोऱ्या टाकून घेतल्या व्यवस्थित. बघा, आता दुसऱ्या साईडची पुली सिंगल, ते दोन नंबरच्या पुलीतनं येऊन सिंगल सरळ पाईपात जाते. बघा, आपण आता पाईपातनं पाईपात टाकून घेऊ व्यवस्थित. आणि त्याची जी गाठ असते ते पॅक करून घ्यायची मित्रांनो, ते व्हिडिओमध्ये नाही दिसली, त्यात आपण व्यवस्थित पॅक करून घ्यायची. आणि हे व्हाईट कलरचे नॉर्मल सॉकेट असते ते भिंतीमध्ये लॉक करायचं. त्याच्यामध्ये आपले जे ब्लॅक कलरचे सॉकेट हे येतात लॉक, ते तिच्यात अडकवायचे असतात. बघा, आता पाईप आपण टाकला, एक सॅम्पल दाखवतो. दोन्ही साईडचे टाकून झाले आपले, टाईट करून घेऊ आणखी निघायला नको म्हणून. चारी हे बघा, काळ्या कलरचं सॉकेट आता आपण आपलं सॉरी लॉक असतो तो त्याच्यात अडकवायचा. आणि पाईप वरती गेल्यानंतरच त्याची साईज घ्यायची, म्हणजे व्यवस्थित साईज येते त्याची. हे बघा, अडकवलं, आता आपण हळूहळू खाली सोडू. हे बघा, हँगिंग व्यवस्थित होतोय.
बघा झाला लॉक. एक एक पाईप वरती घेत आहे. बघा साईडने त्याला एक कॅप असतो पाईपाला, तो कॅप पण लावून घ्यायचा. आता बघू बघू शकता आपण चारी पाईप आपले लावून झाले आणि कसे एका रेषेत दिसतंय बघा. हे बघा हा पाईप वरती चाललाय. लोहगावमध्ये आपलं काम चालू असते, लोहगाव पुणे. तिथं आपलं प्लंबिंग, इलेक्ट्रिशियन आणि हे छोटे मोठे कबूतर जाळी, हँगिंग, कपडे सुकवण्याचा हँगर वगैरे काय असलं ते लावून देत असतो. बघू शकता. आणि सर्वात बेस्ट हेच हँगर असते, थोडं महागडं असते, पण मग एक वेळेस लावलं की आपल्याला पाच दहा वर्ष काही टेन्शन नसतं किंवा कुठला प्रॉब्लेम नसतो. त्याची दोरी पण व्यवस्थित असते. आणि स्वस्तवाला पण असतो, पण त्याला एक प्रॉब्लेम असतो, सारखी पुली खराब होते. बघू शकता आपण कशा प्रकारे आपला हँगर लागलाय एका रेषेत. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. Thanks मित्रांनो.
नाही नाही.